बऱ्याच जणाचं प्रश्नाचं उत्तर मी आज देणार आहे आणि मला बरेच दिवस झाले ना बऱ्याच जणाची कमेंट येते आणि ते पण एकच कमेंट येते, तर त्याचं मी त्याच प्रश्नाचं आज तुम्हाला मी उत्तर देणार आहे. बरेच व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज सकाळी सकाळी बघा असं घेवड्याची शेंग बनवली अक्षताच्या माऊलीच्या डब्यासाठी. आणि इकडं म्हणलं ना तर आज टोमॅटो मिक्स करून ना मी आज मुगाची डाळ लावलेली कुकरला, तर एवढी छान शिजली ना, खरंच खूप छान असं शिजलेली. आणि हे जे रोजचे मसाले आणि वरण बनवण्यासाठी बघा थोडंसं कढीपत्ता, थोडंसं लसूण आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, अगोदर थोडंसं जिरं, थोडंसं मोहरं टाकली ना, मोहरी आणि थोडंसं कढीपत्ता. तर जास्त म्हणलं तर कढीपत्ता आवडत नाही आमच्या घरात कोणाला, तर मी एकदम चार ते पा पाच पानं टाकले. आणि इकडं म्हणलं तर माऊलीच्या पप्पांना जायचं होतं ना, लवकर जेवण करून ते थांबले होते माझ्यासाठी. इकडं असं मस्त चमचमीत वरण बनवलं आहे. आणि बघा पोरांना पण उशीर होत होता ना, तर इकडं चपातीसाठी ना पीठ मळून ठेवलेलं मी अगोदरच. आणि आज पोरांना घेवड्याची शेंग आणि चपाती बनवायची होती डब्यासाठी. आणि इकडं लावलेला भात कुकरला. आणि आज सकाळ सकाळी म्हणलं ना तर एवढं जर छान असं वातावरण झालं ना, असं एवढं मस्त वाटत होतं, इतकं गार गार वारं सुटलेलं बघा, ऊन पण पडलेलं आणि वा वारं म्हणलं ना एकदम गार गार. आणि माझे कपडे वगैरे सगळे धुवून झालते. चला अजून बरेचसे काम आहेत ना दिवसभराचे, तर असं सकाळपासून जे कामाला रुटीनला सकाळच्या
हरण्याचे भय नाही, जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही, स्वामी शक्ती त्याच्या पाठी, वेदनेच्या सतत गाठी, स्वामी शक्ती त्याच्या पाठी, वेदनेच्या सतत गाठी, सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी, उन्हामध्ये सावली सावली, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये फळ हे स्वामी,
वेदनेचा
अंत स्वामी, सावली सावली, सुख हे स्वामी, कष्टामध्ये फळ हे स्वामी,
उन्हामध्ये दुःखामध्ये वेदनेचा
अंत स्वामी, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
बऱ्याच जणाचं प्रश्नाचं उत्तर मी आज देणार आहे. आणि मला बरेच दिवस झाले ना बऱ्याच जणाची कमेंट येते आणि ते पण एकच कमेंट येते, तर त्याचं मी त्याच प्रश्नाचं आज तुम्हाला मी उत्तर देणार आहे.
बरेच जणांचं सारखं सारखं एकच प्रश्न असतो, ताई तुझं चॅनल मोनिटाईज झालं का, तुला पेमेंट भेटतं का? हेच हे सारखं प्रश्न बरेच दिवस झाले ना मला सगळेजण असेच असेच विचारत असतात प्रश्न आणि हेच प्रश्न विचारत असतात की चॅनल तुझा मोनिटाईज झाला का, तुला पेमेंट भेटतं का? तर खरं सांगू का, मला माझं चॅनल अजून मोनिटाईज झालेलं नाही आणि मला पण मला अजून चॅनल मोनिटाईज झालं नाही तर तुम्ही सांगा पेमेंट कसं भेटेल? अजून माझं चॅनल मोनिटाईज झालेलं आहे. बरेच दिवस झालं, तीन ते चार वर्ष झालं बघा मी मेहनत करत असते, तर मला त्याचं अजून काहीच फळ भेटलेलं नाही. आणि आता सध्या मुलांना मध्ये मध्ये काय व्हायचं, मला असंच कंटाळा यायचं ना, असंच बरेच जणांचे असेच कमेंट यायचे की तुझं चॅनल मोनिटाईज झालं का, तुला पेमेंट भेटतं का, असंच यायचं बरेच जण, असंच काही काही यायचं. तर त्या प्रश्नाचं मी आज बऱ्याच दिवसातून माझी जसं माझं चॅनल चालू केले ना तसं तो त्यावेळेसपासनं ना त्याचं उत्तर मी तुम्हाला आज देते. तर बरेच दिवस झालं म्हणून मला हे सारखे सारखे प्रश्न येत होते, म्हणलं चला आज त्याचं उत्तर देऊन टाकूया. आणि आणि बरेच दिवस झाले ना मी मेहनत करत असते, काय पण माहीत नाही मला की यूट्यूबच माझं चॅनल मोनिटाईज करत नाही का काय करत नाही, हेच मला माहीत नाही. का यूट्यूबकडनंच काय होत नाही, का यूट्यूबकडनंच काय चुकी होती, हेच मला माहीत नाही. पण अजून माझं चॅनल मोनिटाईज काही झालं नाही. तर खरंच बऱ्याचशा ताईंचं हेच म्हणणं होतं की झालं का, आणि बऱ्याच जणांचं पण असंच म्हणणं होतं की कमेंट येत होत्या की झालं का तुझं चॅनल मोनिटाईज. तर अजून बघा चार वर्ष झालं मी मेहनत करते ना, अजून माझं चॅनल मोनिटाईज झालं नाही. आता ज्याचं ज्या जे म्हणजे ज्यांचा व्हिडिओ असेल, जे ज्यांचं चॅनल असेल, जे व्हिडिओ बनवतात ना त्यांना लगेच कळन आणि ते लगेच समजून घेतेली घेतील. आणि जे ज्याचं चॅनल नाही आणि जे जे व्हिडिओ बनवत नाही त्यांना ह्यातलं काहीच कळणार नाही. तर ज्यांना माही माहिती आहे ते त्यांना लगेच कळल कसं होत नाही का होत नाही. आणि असंच होते माझ्यासोबत, चार वर्ष झालं भरपूर भरपूर सारी मेहनत केली ना मी, चार वर्ष झालं अजून पण माझी मेहनत मेहनत ना अशीच चालू आहे, पण माहीत नाही कधी होते कधी नाही. तर अजून माझं चॅनल मोनिटाईज झालं नाही. आणि पाठीमागं पाठीमागं पण ना मला असंच कमेंट यायच्या. तर बघा ह्या कंटाळ्याने म्हणजे म्हणजे की मी चार म्हणजे एक थोडे दिवस व्हिडिओ बनवायचे, महिना दोन महिने, परत तिथनं तीन तीन चार महिने असं गॅप टाकायचे. मला परत ना ते व्हिडिओ बनवूच वाटत नसायचं. आणि अक्षरशः तीन ते चार वर्ष झालं ना मी मेहनत करते, पण माहीत नाही अजून कायच होते, असं का होते काय नाही, मीच अजून सांगू शकत नाही अजून, कारण मला ते पुढचं अजून माहीतच नाही, तर मी तुम्हाला कसं सांगू शकते. तर ज्यांना माहिती आहे त्यांनी नक्कीच नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जी काय थोडीशी माहिती असेल ते सांगा मला. अजून ज्यांना माहीत नाही त्यांना काय कळणारच नाही, म्हणजे ज्यांचं चॅनल आहे त्यांना ह्यातलं काहीच कळणार नाही, ज्यांचं चॅनल आहे त्यांना शंभर टक्के लगेचच कळेल, त्यांनी समजून घ्या.
आणि तुमचा जर सपोर्ट असेल तर नक्कीच माझं पण चॅनेल मोनिटाईज होईल. तर चार वर्ष झालं अजून मेहनत करते ना, तर ह्याचं काहीच उपयोग नाही. मला असं एकदा एक एक म्हणजे एक एक मन एक मन वाटतं की नको व्हिडिओ बनवायला, बंदच करून टाकूया. आणि एक मन वाटतं की आणि माझ्या बऱ्याचशा मैत्रिणींचा मला सपोर्ट असतो की ताई बनव बनव, असू दे, काय होईल ते होईल, कधी एक दिवस नक्की होईल, असं होईल तसं होईल. म्हणजे बरंच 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 काही समजवते. आणि रात्रीच लई लई पण लांबचं नाही, रात्रीच एका माझ्या मैत्रिणीचा फोन आला होता, तर तिचं पण सांगणं होतं की असंच बनव व्हिडिओ, बघू काय होईल ते होईल, बनवत राहायचं. आणि त्याच्या परवा दिवशी पण एका मैत्रिणीचा फोन आला होता आणि काल पण एका मैत्रिणीचा फोन आला होता. मी त्यांना असं सांगितलं, हे असं झालं तसं झालं, जे काय असेल ना त्यातली सगळी माहिती त्यांना सांगितली. ती म्हणली असं ते एक दिवस नक्कीच होईल, बनवत राहा, जे होईल ते होईल, थोडे दिवस थांब, असं तसं बरंच काही आमचं बोलणं झालं. आणि त्यांच्या म्हणजे त्यांच्या म्हणण्यानुसार ना मी खरंच म्हणजे असं थोडे दिवस असं एक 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 मन वाटतं माझं नको बनवायला, तर एक मन वाटतं बनवूया. हे असंच माझं सारखं बरेच दिवस झालं ना असंच चाललेलं असतं. आता असं वाटते की आत्ता सध्यासुद्धा असं वाटते की व्हिडिओ बनवायला नको आणि आपलं चॅनलच बंद करून टाकू, याचा काहीच उपयोग नाही. असं भरपूर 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 सारी मेहनत घ्यावी लागते ना, तरी पण असं वाटतं यश भेटतच नाही. असं माझ्यासोबत झाले तर कोणासोबत झाले का, असं नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर बरेच दिवस झाले ना मी मेहनत घेत असते, पण मला काय अजून यशच भेटलं नाही. एका वर्षामध्ये बघा असं व्हिडिओ बनवायचं बनवायचं एक एक दिवस असं कंटाळा येतो ना, जाऊ दे वाटतं हे चॅनलच बंद करून टाकू, नको बनवायला. असं करत करत माझं चार वर्ष झालं चॅनलचा म्हणजेच म्हणजे असं व्हिडिओ बनवायचं चालू आहे. असं थोडे दिवस बनवायचं, परत ना असं वाटायचं की ह्याचं काहीच उपयोग नाही, एवढं मेहनत घ्यायची आणि एवढे घरातले सगळे कामं धंदा, एवढी धावपळ करत करत सगळं बघत बघत एवढे व्हिडिओ बनवायचे आणि ह्याचा काहीच उपयोग नाही. एक एक दिवशी वाटतं नकोच बनवाय, असं एक एक मन असं होतं माझं. तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी पण चॅनल बंद करू का? मला असं माझं माझं तर म्हणणं असं झालं की चॅनल बंदच करून टाकू. एक एक दिवशी मला असं टेन्शन येतं ना, असं वाटतं हे व्हिडिओज बनवायला नको आणि चॅनलच बंद करून टाकूया. तर बऱ्याचशा जणांचा कमेंट होते, तरी मी तरी त्या कमेंटच्या तुमच्या कमेंटला रिप्लाय पण देत होती, त्याच्याखाली लगेच मॅसेज करत होती, माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं नाही अजून, वॉच टाईम झालेला नाही. तर असंच होते माझ्यासोबत, काही माहीत नाही. तर एक असं वाटते की आत्ता सध्यासुद्धा वाटते मला नकोच बनवायला व्हिडिओ. तर आता काय करू, व्हिडिओ बनवू का नको बनवू, तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता माहीत नाही कधी यश भेटेल, कधी चॅनल मॉनिटाईज होईल, काही सांगू शकत नाही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, परत भेटूया का. आणि बऱ्याच जणांचा प्रश्न जो होता ना असं, तर मला चला आज त्यांचं मन मोकळं करूया आणि एक दिवस सांगून टाकूया. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, परत भेटूया का नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
तिला काय झाले काय माहीत नाही, पाच सहा पाच सव्वा पाच वाजले ना, आज लवकरच गिरण चालू केली, पाचलाच गिरण चालू केली. रात्री जर एवढा जर उशीर झालता ना तर बापरे भरपूर असं उशीर झालेला. आणि अजून एक कालचं दळण राहिलेलं, अजून कोणी नेलं नाही. तर आज मी लवकरच गिरण चालू केली. संध्याकाळी स्वयंपाकाला परत जेवणाला एवढा जर उशीर होतो का नाही तर खरंच लय उशीर होतो. आणि लाईटीचं एक सांगता येत नाही, असं पाच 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 मिनटाला ना जात असते सारखी सारखी. तर आले माऊली अक्षता आपण शाळेतनं. आता माहीत नाही कधी लाईट येते. एक गव्हाचं दळण बघा अडकलेलं आहे थोडंसं, असं पाच पाच मिनटाला लाईट जात असते. आणि इकडं माझ्यासाठी म्हणलं ना असं कोराच मस्त असं चहा ठेवलेला आहे, आलं वगैरे टाकून. आणि दूध म्हणलं तर दूध पण आहे बरं का, पण मी दुधाचा चहा आता सध्या घेत नाही. तर एक दहा पंधरा दिवस झाले बघा. अगोदर एक टाईम दुधाचा आणि एक टाईम कोरा चहा होता, पण आता सध्या ना दोन्ही पण टाईम असं कोरा चहा चाललं आहे माझं. तर जास्त जास्त ना मला त्रास होतो ना. तर या सगळे तुम्ही पण चहा प्यायला. आणि आज माझं प्लेटमध्ये चहा प्यायचं चालू आहे. तर अचानक लाईट येते ना, मग लगेचच गिरण चालू करायला जावं लागतं.